सध्या अनेक मालिकांमध्ये नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. तसेच हे ट्विस्ट प्रेक्षकांची उत्सुकता देखील वाढवत आहेत. तर अशातच स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या टी आर पीच्या स्पर्धेत नेहमीच अव्वल स्थानावर असते. तर या मालिकेतील सायली अर्जुनच्या भूमिकेत असणारे अभिनेता amit bhanushali आणि अभिनेत्री jui gadkari यांच्या जोडीला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळत आहे. तर सध्या या मालिकेत बरेच ट्विस्ट पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये सायली आणि अर्जुन महिपतची मुलगी साक्षीचा खोटा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी पुरावे शोधत असतात. तर याच दरम्यान स्टार प्रवाहकडून समोर आलेल्या प्रोमोमध्ये सायली आणि अर्जुनला साक्षीच्या विरोधात एक ठोस पुरावा सापडतो, ज्यामध्ये वात्सल्य आश्रमात एस नावाच्या अक्षराचं पेंडंट असतं. पण ते पेंडंट नक्की साक्षीचंच आहे का हे सिद्ध करण्यासाठी अर्जुन आणि सायली एक प्लॅन करतात, ज्यामध्ये सायली तिचा वेश बदलून साक्षीच्या घरात जाते आणि तिच्या घरात त्या पेंडंटचा अर्धा भाग शोधते, पण तो सापडत नाही आहे असं ती अर्जुनला सांगते. तितक्यात साक्षी येते आणि ते सर्व ऐकते. तर सायली आता साक्षीला काय उत्तर देईल आणि त्याचसह साक्षी सायलीला ओळखू शकेल का आणि ओळखलं तर ती पुढे काय करेल हे पाहण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका नक्की पहा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.